नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
चक्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बॅगांची तपासणी, हेलिपॅडवर उतरताच झाली चेकिंग. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे तपोवनातील निलगिरी बाग येथील हेलिपॅडवर आगमन झाले आणि एकनाथ शिंदे यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आल्याने सर्वांचे लक्ष त्यांच्याकडे गेले. काही दिवसांपूर्वीच संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर पैसे वाटप केल्याचा आरोप केल्यानंतर ही तपासणी करण्यात आली आहे. दरम्यान नाशिकमध्ये एकनाथ शिंदेंचा जो आधीचा दौरा होता त्यावेळी त्यांच्याकडे त्यात 12 कोटी होते असा आरोप संजय राऊत यांनी केला. त्या बॅगा कुठे गेल्या, कुणाला दिल्या, कुठल्या हॉटेलात गेल्या असा सवाल राऊतांनी विचारला आणि शिंदेंवर गंभीर आरोप देखील केले. आता मुख्यमंत्र्यांच्या बॅगमध्ये कपडे, औषधे आणि जीवनावश्यक वस्तूंशिवाय काहीही सापडलं नाही. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, नाशिक.
Preview.